तर मित्रांनो, डी एम एल टी किंवा एक्सरे टेक्निशियन या कोर्सेसबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आपल्या ए एस न्यूज चॅनलमध्ये अंबाजोगाईचे प्रसिद्ध मार्गदर्शक रेणुका कॉलेजचे सर सावंत सर हे आपल्या आज चॅनलमध्ये आहे आणि त्यांच्याकडून आपण विविध टेक्निशियन कोर्सेसची माहिती जाणून घेणार आहोत. सर, ए एस न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार सर.
तर हे जे आपले जे कोर्सेस आहेत डी एम एल टी, त्यानंतर हे सर्व कोर्स आहेत का? ठीक आहे. एम आर आय टेक्निशियन किंवा त्यानंतर सी टी स्कॅन, x ray या विविध कोर्सेस विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेण्यासाठी काय अडचणी येतात किंवा त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात किंवा पात्रता काय हे जाणून घेणार आहोत. सर, तर आम्हाला या कोर्सेसबद्दल थोडक्यात तुम्ही माहिती सांगा.
अ, सर, डी एम एल T हा एक असा कोर्स आहे की कमी कालावधीमध्ये विद्यार्थ्याला अ, नोकरीच्या संधी भरपूर उपलब्ध आहे डी एम एल टीच्या माध्यमातून.
हं. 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 हं.
जसं की पॅथॉलॉजी लॅब असेल, अ, तसेच ग गव्हर्मेंटच्या जागा निघतात त्याच्यामध्ये, प्लस तुमचे जे काय अ, स्वतःचा तुम्ही व्यवसाय पण त्याच्यामध्ये चालू करू शकता.
हं. हो.
असे विविध प्रकारे. आणि आमच्याकडून जे बाहेर पडलेले विद्यार्थी आहेत, जवळपास नव्वद टक्के विद्यार्थी डी एम एल टीचे आज जॉब करतात sir.
हं. हं. Government job.
Government job आणि प्रायव्हेटमध्ये पण, आणि काही जणांनी स्वतःचा व्यवसाय पण चालू केला आहे.
हां. डी एम एल टी जर थोडक्यात आपल्या अ, साध्या भाषेत जर सांगता आलं तर काय म्हणजे त्याच्यात काय काम होतं नेमकं?
डी एम एल साध्या भाषेमध्ये आजकाल तुम्ही बघत असाल कोविडपासून की समजा अ, आपल्या घरामध्ये कोणाचं जर दुखत असेल तर डॉक्टर अगोदर काय म्हणतात की बाबा तुम्ही ब्लड टेस्ट करून घ्या.
हं. हं. हां. हां, हां. बरोबर आहे.
तर त्याच्या अगोदर अ, डॉक्टरच्या अगोदर समजा जे काय असेल प्रोसेस वगैरे हे टेक्निशियनला माहीत असते.
हं. टेक्निशियन.
हां, त्याच्यानंतर फक्त टेक्निशियनला फक्त औषध गोळ्या देण्याचा अधिकार नाही, फक्त जे काय रिपोर्ट वगैरे असेल ते डॉक्टरला सबमिट करतात.
नाही, बरोबर आहे. हं. म्हणजे थोडक्यामध्ये अ, जे टेस्ट असतात त्या टेस्ट करण्यासाठी हा कोर्स उपयोगी आहे. रक्त लघवी तपासण्यासाठी जे ब्लड घेतले सॅम्पल जातात त्यासाठी. तर अ, हा डी एम एल टीसाठी ह्या आपण एका कोर्सबद्दल बो बोलूया की याच्यासाठी रिक्वायरमेंट काय, कोणता विद्यार्थी हा ॲडमिशन घेऊ शकतो या कोर्स कोर्ससाठी?
सर, अ, हा महाराष्ट्र राज्य अ, जो व्यवसाय शिक्षण आहे त्याच्या अंतर्गत हा कोर्स येतो आणि त्याची रिक्वायरमेंट म्हणजे दहावीवर पण हा कोर्स तुम्ही करू शकता.
हं. हं. दहावीवर पण करता येतो.
दहावीवर दहावीपासून तुम्ही ग्रॅज्युएशन असेल आणि विशेष म्हणजे ज्यांचं आर्ट झालेलं आहे त्यांच्यासाठी तर हा वरदान कोर्स आहे सर.
हं. वरदान कोर्स.
कारण का आर्टवर आता तुम्ही बघत असाल, आर्ट असेल किंवा कॉमर्स असेल, की नोकरीच्या संधी प खूप कमी झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं काय आर्टच्या विद्यार्थ्याला परत सायन्समध्ये येण्याचा हा चान्स आहे.
हं. कमी झालेले आहेत. येण्याचं नाही, चान्स नाही.
ह्या ह्या कोर्समध्ये आहे.
आणि हा हा डी एम एल टी केल्याच्या नंतर तो परत सायन्समध्ये येतो आणि त्याला बी एस सीला पण ॲडमिशन भेटेल सर, हा कोर्स केल्याच्या नंतर.
हां. हं. येऊ शकतो. ये हा कोर्स केल्यानंतर. हां.
म्हणजे ज्यांचं समजा आर्ट व झालेलं आहे तर त्यांना हा दोन वर्षाचा कोर्स जर त्यांना गेला तर त्याच्यासाठी बी एस सीला ॲडमिशन त्यांना भेटेल सर.
हं. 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 दहावी दहावीवर आणि बारावीवर पण आहे.
हा दहावीवर आणि बारावीवर.
त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स जर विचारलं तर काय काय लागतं?
डॉक्युमेंट सर पूर्ण ओरिजिनल लागतात.
हं.
त्याच्यामध्ये टी सी लागेल, दहावी बारावीचा मार्क मेमो लागेल, आधार कार्डची झेरॉक्स, कॅटेगरीमध्ये असेल तर त्यांचं कास्टचं वगैरे ते कास्ट सर्टिफिकेट वगैरे लागेल आणि फोटो लागतील सर.
हं. हं, हं. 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 कास्ट सर्टिफिकेट. हं. हं. तर हे जे कॉलेज आहे हे अंबाजोगाईमध्ये रेड्डी हॉस्पिटलच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये रेणुका D M L T college म्हणून आहे. तर अंबाजोगाईला आल्यानंतर आपण विविध ठिकाणचे जे हे कोर्सेस आहेत त्याबद्दल माहिती घेऊ शकतात. तर पुढच्या कोर्सकडे जर आपण सर पाहिलं किंवा ह्या कोर्सेसबद्दल आपण थोडक्यात माहिती जर सांगितली तर बरं होईल.
सर त्याच्यामध्ये एक रेडिओलॉजी म्हणून एक आमच्याकडे एक कोर्स आहे.
हां.
त्याच्यामध्ये तुम्हाला एका सर्टिफिकेटमध्ये तीन कोर्स होतात सर त्याच्यामध्ये एका सर्टिफिकेटमध्ये.
एका सर्टिफिकेटमध्ये. हं.
म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये एक्सरे येतं, सी टी स्कॅन पण येतो आणि ई सी जी पण येतो.
हं. हं. हं.
जेणेकरून भविष्यामध्ये तुम्ही समजा गव्हर्नमेंटला तीन ठिकाणी अप्लाय करू शकतात.
हो. हं.
म्हणजे एक्सरेसाठी पण अप्लाय करू शकतात, सी टी स्कॅनसाठी पण करू शकतात आणि ई सी जीसाठी.
हं. हं. हं.
महाराष्ट्र शासनाचे पूर्ण कोर्सेस आहेत सर आपल्याकडं.
हं, हं.
आणि विद्यार्थी विविध ठिकाणी प्रायव्हेटमध्ये पण तुम्ही गव्हर्नमेंटला पण लागतं आणि प्रायव्हेटमध्ये पण लागू शकतात.
हो.
आणि वाटलंच तर तुम्ही स्वतःचा व्यवसाय पण चालू करू शकता.
व्यवसाय करू शकता. मग एक्सरे म्हणजे आपण जर हा कोर्स केला तर आपल्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये एक्सरेचा एक टेक्निशियन म्हणून एक्सरे काढण्यासाठी आपण एक टेक्निशियन म्हणून काम करू शकतो आणि स्वतःचं सेंटर पण टाकू शकतो आणि गव्हर्नमेंटच्या ज्या ज्या जागा निघतात त्या ठिकाणी अप्लाय करू शकतो. एक्सरे आणि एम आर आयसाठी जर आपण म्हणलं तर हा पण कोर्स अवेलेबल आहे का?
एम आर आय पण आहे, पूर्ण टेक्निशियनचा कोर्स आहे तो एम आर आय.
हं. हं, हं.
परंतु एम आर आय पण चांगला कोर्स आहे, परंतु सगळ्यात बेटर जर कोर्स असेल तर सध्या हे दोन कोर्स आहेत, डी एम एल टी आणि रेडिओलॉजी.
हं. हं. डी एम एल टी आणि रेडिओलॉजी.
कारण एम आर आयच्या जास्त जागा गव्हर्मेंटला निघत नाही आणि प्रायव्हेटमध्ये पण आहेत, पेमेंट पण त्याला पण चांगलं आहे.
निघत नाहीत. हं. हं.
या तिन्हीपेक्षा तर पेमेंट चांगलं आहे, परंतु एम आर आय सेंटर महाराष्ट्रामध्ये थोडेफार कमी प्रमाणामध्ये आहे.
हं. कमी प्रमाणात आहेत. तर अंबाजोगाईमध्ये जर म्हटलं तर एम आर आय सेंटर एखादं आहे का?
अंबाजोगाईमध्ये आता एस आर टीला चालू होण्याचे चान्सेस आहेत.
शक्यताच आहे.
हां,
हां. आणि एक्सरे सेंटर तर भरपूरच आहेत.
हो, एक्सरे आहेत, C T scan आहेत, भरपूर आहेत, एक्सरे पण भरपूर आहेत आणि ई सी जी तर आहेतच.
C T scan. हं. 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 आता हा जो कोर्स आहे दुसरा जी एन एम, तर लक्षपूर्वक सर्वांनी व्हिडिओ पाहायचा आहे की या कोर्सेसबद्दल ॲडमिशन घेण्यासाठी. आता जी एन एमबद्दल तर सांगा की ॲडमिशन कोण घेऊ शकतं किंवा
सर जे एन एमचा जो आहे तो मुलींसाठी कोर्स आहे.
हां.
त्याच्यामध्ये मुलं पण आपण आता इंटेक आपले हां हां तर त्याच्यामध्ये मुलींच्यासाठी चांगला कोर्स आहे तो जे एन एमचा.
आवड निर्माण झालेली आहे. हं. हं, हं.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला बारावी सायन्सवर पण घेता येतं, आर्टवर पण घेता येतं आणि आणि कॉमर्सवर पण घेता येते.
हं. आर्टवर घेता घेता येतात. हं, हं. तर सरांनी जे मगाशी मुद्दा सांगितला मित्रांनो, लक्षात घेण्यासारखा आहे की आर्टच्या मुलांना जे अडचणी येतात ॲडमिशन घेण्यासाठी किंवा आर्ट केल्यानंतर खूप संधी थोडीशी टेक्निशियन तांत्रिक कोर्ससाठी, प्रोफेशनल कोर्ससाठी कमी असतात. तर आपण या कोर्सची खासियत आहे की ह्या कोर्सला आपण डायरेक्ट एक विज्ञान शाखेमध्ये प्रवेश करू शकतात आणि आपण ह्या आर्टमध्ये दहावी बारावी करूनसुद्धा ॲडमिशन घेऊ शकतात आणि या तुम्हाला रोजगाराची संधी आणि व्यवसायाची संधी उपलब्ध होऊ शकते. खूप चांगली संधी आहे आर्टच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि बारावी आणि दहावी पाससाठी हे दोन्ही कोर्सेस आहेत. आणि P G D M L T काय सर?
पी जी हा ॲक्च्युली त्याचं नाव advance D M L T म्हणून आहे. तर तो बी एस सीच्या नंतरचा कोर्स आहे.
बी एस सी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर.
हां, ग्रॅज्युएशन फक्त बी एस सी ज्यांचे झालेले त्यांनाच त्या कोर्सला ॲडमिशन भेटू शकतं.
हां, तर ठीक आहे. तर आपण आता आपल्या क्लासेस इन्स्टिट्यूटबद्दल माहिती सांगू की कधीपासून सुरुवात झाली किंवा आपलं एज्युकेशन काय किंवा आपला अनुभव कसा आहे या सगळ्या प्रवास उभा करण्यामागं किंवा कसं जे तुमचे अप्स अँड डाऊन्स असतील ते कोरोनामधील असतील, त्या सर्व थोडक्यात माहिती.
सर, ॲक्च्युली कसं आहे की मुळामध्ये डी एम एल टी किंवा हा पॅरामेडिकल क्षेत्र मुळामध्ये कोणाला माहीतच नव्हतं सुरुवातीला.
सुरुवातीला.
ज्यावेळेस आम्ही दोन हजार दहामध्ये चालू केलं त्यावेळेस आमच्याकडं ॲडमिशन उगं क्वचित असायचे, म्हणजे ज्यांना की आम्हाला त्यांना माहिती द्यावी लागत.
हां, क्वचितच.
प आणि आज ते विद्यार्थी आज पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत पेमेंट उचलतात सर, आणि आणलेले, आणि त्यांचं स्वतःचे लॅब पण आहेत सर.
सुरुवातीला आणलेले विनंती करून. हं, आपल्या विद्यार्थ्यांचे चांगली गोष्ट.
हो. आणि आंबेजोगाईमध्ये जेवढे काय प्राथमिक आरोग्य केंद्र आहे किंवा ग्रामीण रुग्णालय असेल तर त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपला एक विद्यार्थी आहे sir, D M L T course झालेला.
हो, D M L T course झाले. म्हणजे अंबाजोगाईमध्ये आपलं सर्वात जास्त हेच कॉलेज असेल की ह्या कोर्सेस सर्व उपलब्ध असतील किंवा जास्तीत जास्त
सर, जवळपास आम्हाला आता चौदा वर्ष होते सर आम्ही पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये आहेत.
या क्षेत्रामध्ये. हां.
तर सगळ्यात जास्त आणि आंबेजोगाईमध्ये एकमेव असं आहे की ज्या ठिकाणी आम्ही थेअरी आणि प्रॅक्टिकल आम्ही स्वतः रेग्युलर घेतात सगळ्या गोष्टी, आणि शंभर टक्के उपस्थिती असेल तरच त्यांना पुढं बाकीच्या गोष्टी.
कॉलेज रेग्युलर करावं लागतं.
पूर्ण पूर्ण कॉलेज रेग्युलर असते. आम्ही तुम्हाला आमची लॅब वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो.
हो, ठीक आहे.
हो.
तर आपण व्हिडिओमध्ये नंतर लॅब किंवा सरांचे विद्यार्थी जे आहेत ते आपण बॅकग्राऊंडमध्ये पाहणार आहोत. आपलं जे समजा अभ्यास किंवा एज्युकेशन आहे त्याबद्दल थोडक्यात सांगा की कसा प्रवास झाला तुमचा दहावी बारावी ग्रॅज्युएशन किंवा कसा तुम्ही कशा पद्धतीत परिस्थितीत शिक्षण घेतलं?
सर, ॲक्च्युली परिस्थिती तर खूप बिकट होती.
बिकट.
तर त्याच्यामध्ये सुरुवातीला भरपूर अडचणी आल्या सर.
हं,
महत्त्वाची अडचण जागेची आली, कारण जागा आंबेजोगाईला कोण देण्याचं हेच नव्हता.
हं. नाही नाही. हं,
परंतु त्याच्यामध्ये केला संघर्ष भरपूर केला.
हं, हं.
आणि आता जवळपास माझ्याकडं सहा स्टाफ आहे सर, वेल क्वालिफाईड आहे, एम एस सी झालेली आहे, M S C plus D M L T झालेले आहे, प्लस मॅडम पण आहेत, जे काय समजा बी एम एस झालेलं पण मॅडम आहेत.
सहा स्टाफ. हं, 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 हां, हां, हां.
असं म्हणजे स्टाफ एकंदरीत आपलं सगळं क्वालिफाईड स्टाफ आहे आणि अनुभवी स्टाफ आहे सर आपल्या इथे.
हं. हं. अ, सुरुवातीचं तुमचं शिक्षण अंबाजोगाईमध्ये शहरामध्येच झालं का पूर्ण?
अंबेजोगाईतच योगेश्वरीला झालेलं आहे.
पूर्ण शिक्षण.
हां, हो.
ठीक आहे. तर अ, सरांनी आपल्या कॉलेजबद्दल माहिती सांगितलेली आहे. आता ह्या बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न असतो फीसचा, तर फीस आपल्या कोर्सेसची वेगवेगळी अशी आहे का, कसा आहे पॅटर्न फीसचा?
सर, फीसचा पॅटर्न वेगवेगळा आहे. प्रत्येक कोर्सचा प्रत्येक कोर्सचा वेगवेगळा आहे.
प्रत्येक कोर्सेससाठी का?
त्याच्यामध्ये फीस सवलतीनं भरण्याचे पण चा आम्ही सवलतीमध्ये भरण्याचे पण आम्ही त्यांना संधी देतात संधी देतात की दोन वर्षामध्ये फीस त्यांना भरण्याचे चान्सेस आहे.
हं. टप्पे देतात विद्यार्थ्यांना. भरता येते टप्प्यानुसार आणि विविध कोर्सेससाठी वेगवेगळे फीस आहे.
वेगवेगळ्या फीस आहे.
ठीक आहे. आणि जर हे आपल्याला परीक्षेचा जर पॅटर्न पाहायचा म्हणला तर सेमिस्टर आहे, ॲन्युअल आहे किंवा प्रॅक्टिकल, हे कसं आहे?
नाही, ॲन ॲन्युअल आहे. हां हां तरी पण आम्ही काय करतात की प्रत्येक से सब्जेक्ट झाला, शिकवला प्रत्येक सब्जेक्ट, तर त्या सब्जेक्टला लगेच आम्ही रिव्हिजन घेतात आणि त्यांची एक्झाम घेतात आम्ही.
ॲन्युअल पॅटर्न आहे. हं. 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 असं आहे का?
हां.
तर यानंतर आता मित्रांनो हा कोर्स बारावी किंवा दहावीनंतर केल्यानंतर किंवा ग्रॅज्युएशन नंतर पण करता येत असेल आणि आर्ट्स शाखेचा, कॉमर्स शाखेचा कुठलाही विद्यार्थी चालतो.
कुठलं
तर आपल्याला जर आता स्पर्धा परीक्षेकडे ह्या कोर्स झाल्याबद्दल कोणते कोणते स्पेशल फॉर्म भरता येतात? समजा ज्यांना कंपल्सरी काही परीक्षा अशा आहेत की ज्यामध्ये या कोर्सेसची आवश्यकता असते किंवा पात्रता असते की हा कोर्स असणं आवश्यक आहे.
सर, ॲक्च्युली याच्यामध्ये कसं आहे की हे specially D M L T म्हणून त्याच्या जागा निघत असतात, म्हणजे B S C D M L T.
हां, B S C D M L T
तर काही ठिकाणी सर नव्वद टक्के मुलाखतीच असतात सर, डायरेक्ट मुलाखती असतात आणि त्याच्यामध्ये लागण्याचे चान्सेस भरपूर असते सर.
डायरेक्ट मुलाखती. हां. हं.
म्हणजे त्यांना कुठली स्पर्धा परीक्षा वगैरे द्यायची गरज नाही.
हं.
नव्वद टक्के आता तुम्ही कुठलं जरी समजा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ग्रामीण रुग्णालय असेल किंवा महानगरपालिकेमध्ये पण त्याच्या संधी उपलब्ध आहे, जिल्हा परिषदेमध्ये असतात.
हो, भरपूर जागा निघतात जिल्हा परिषदच्या जागा निघतात.
तर त्या ठिकाणी जवळपास नव्वद टक्के मुलाखतीच असतात. आता इथून पुढं कसा पॅटर्न निघेल काय सांगता येत नाही.
हो, सांग. आणि कोरोनानंतर म्हणा किंवा हे जे आरोग्यसेवक भरती आहे, जिल्हा परिषद भरती आहे, फॉर्म भरत असताना तिथं लिहिलेलं असतं की बाबा हे कोर्स असणं आवश्यक आहे आणि ह्या कोर्सचा अनुभव पण महत्त्वाचा आहे. अनुभवाबद्दल तिथं स्पेशल उल्लेख केलेला आहे की ह्या ह्या एक वर्ष दीड वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. तर आपले जे विद्यार्थी आहेत, तर आपण सांगितलं की बऱ्याच ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये सिलेक्ट झालेत. सिलेक्ट झाल्यानंतर त्यांचा अनुभव कसा होता तुम्हाला येऊन भेटल्यानंतर की हां सर, आता मला हे कोर्सचा फायदा मिळाला?
सर, विद्यार्थ्यापेक्षा आम्हाला जास्त आनंद होतो सर, की माझा विद्यार्थी या या ठिकाणी असा असा लागला.
हां. हं.
एक किस्सा तुम्हाला सांगतो सर.
हां, हां.
एक सोनपेठचा विद्यार्थी होता,
हां.
गोविंद राठोड म्हणून.
हां.
तर अतिशय हलाखीची परिस्थिती, ऊसतोडी कामगार म्हणजे ऊसतोडी करणारा मुलगा तो, आणि ऊसतोडी कम करून फीस वगैरे त्यांना भरली आणि कोविडमध्ये त्याला ऑर्डर म्हणजे कोविडमध्ये जागा निघाल्या आणि कोविडमध्ये रिझल्ट लवकर लाग लागला नाही, त्याच्यामुळं काय की त्याचे असं झालं की त्याचं तर नाव आलं लिस्टमध्ये, पण रिझल्टमुळं त्याला घेईना.
हं. हो, हो. हं. भरली पूर्ण. जागा निघाल्या. नाही लागत. हां. हं. हं.
तर ॲक्च्युली असं झालं की मी माझ्या लेटर पॅडवर त्यांना लिहून दिलं की बाबा त्यांना सहा महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला जे काय डॉक्युमेंट आहे त्याची पूर्तता आम्ही करू देऊ.
हं. हो.
तर फक्त त्याच्यावर तिथल्या सरांनी ॲक्सेप्ट केलं आणि आत्ता सध्या तो गव्हर्मेंटमध्ये आहे सर, सोनपेठला.
सोनपेठला. ते आनंदाची गोष्ट आहे.
आणि त्यांना आत्ता पण तो आल्याच्यानंतर एवढं खुश होतो आहे, सर मी घडलो फक्त तुमच्यामुळं.
हं. हां. तुमच्यामुळं, सरांच्या मार्गदर्शनामुळं.
हां, असे भरपूर विद्यार्थी आहेत, असं नाही की तोच, परंतु त्यांना भरपूर त्या कोविडमध्ये एकतर बाहेर कोण निघत नव्हतं आणि अडचणीमध्ये त्यांना एवढं मात केली.
असे विद्यार्थी आहेत. बाहेर नाही ना. हां, भरपूर अडचणी आल्या.
आत तो त्याचं संधीचं सोनं पण झालं आणि चांगल्या प्रकारे पेमेंट पण उचलतो तो आणि गव्हर्मेंटमध्ये आहे तो.
हं. बरं. गव्हर्नमेंट असल्यावर तर सगळ्यात चांगली गोष्ट आहे.
हां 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 हो.
प्रायव्हेटपेक्षा गव्हर्नमेंटला प्राधान्य समाजामध्ये आजही जास्त आहे. ह्या कोर्सेसमध्ये सर इंग्रजीचं काय रोल आहे? प्राधान्य इंग्लिश मीडियममधून आहे किंवा भीती जी आहे विद्यार्थ्यांना?
सर ॲक्च्युली आपल्याकडं मिनिमम सर सगळे इंग्लिश कच्चे असणारेच विद्यार्थी येतात आणि त्याच्यामध्ये काय की आम्ही या ठिकाणी दोन्ही लँग्वेजमध्ये शिकवतात, मराठीमध्ये पण शिकवतात आणि इंग्लिशमध्ये पण शिक तर बरेच विद्यार्थी असे डायरेक्ट आम्हाला म्हणतात की सर आमची इंग्लिश कच्ची आहे, परंतु बोर्डानं तशी तरतूद केलेली आहे की तुम्ही दोन्ही लँग्वेजमध्ये परीक्षा देऊ शकतात, की समजा मराठीमध्ये पण देऊ शकतात आणि इंग्लिशमध्ये मध्ये पण देऊ शकतात.
हां. विद्यार्थी <laughs> खरी गोष्ट आहे. हो, आपल्या मराठी आणि इंग्रजीमध्ये. हां. कच्चे आहे. पहिलं वाक्य तेच असते. हं. केलेली आहे. हं, हं. मराठी आणि हां. एक चांगली गोष्ट आहे ही विद्यार्थ्यासाठी.
हो, की समजा त्याला एखादा क्वेश्चन जर समजा मराठीत येत असेल तर तो मराठीमध्ये पण सोडवू शकतो.
हां. हो, चांगली गोष्ट.
सर
तर ह्या कोर्सेसबद्दल माहिती देणं ह्या आपल्या ह्या व्हिडिओचा किंवा ह्या मुलाखतीचा महत्त्वाचा एक उद्देश आहे. तर करिअर जे आहे मित्रांनो, त्या घडण्यासाठी आपल्याला तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. तर दहावी बारावी झाल्यानंतर विविध कोर्सेसची माहिती घेणं किंवा गायडन्स घेणं किती आवश्यक आहे आजच्या विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी?
सर बरेच जणाला माहीत नाही की पॅरामेडिकल क्षेत्र माहीत नाही किंवा जायचं कुठं किंवा कुठलं.
हं. हं. जायचं कुठं?
आता बा दहावीच्या तर विद्यार्थ्याला असा प्रश्न पडतो की पालकांना पण आता क्षेत्र कोणतं निवडायचं.
पालकांना सुद्धा की हां. कोणतं निवडायचं?
तर आमच्याकडं आल्याच्यानंतर बरेच जण संभ्रमामध्ये असल्याच्यानंतर आम्ही त्यांना सगळ्या क्षेत्राची माहिती देतात.
माहिती देत.
मग त्याच्यामध्ये समजा आर्टला गेलं तुम्हाला काय फायदा आहे, सायन्सला गेल्यास काय आहे, कॉमर्सला गेल्यास काय आहे, तर असं त्यांचं सांगतात पण की बाबा तुम्ही या क्षेत्रात जर आलात तर तुमचा दोन्ही फायदा होईल.
काय फायदा आहे? हो, बरोबर. हां. हं. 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 हो.
एक तर तुम्हाला लवकर नोकरी पण लागेल, हं स्वतःचा व्यवसाय तुम्ही चालू करू शकता, किंवा नाही जरी व्यवसाय झाला किंवा गव्हर्मेंटची नाही जरी नोकरी लागली, कमीत कमी प्रायव्हेट लॅबमध्ये तर तुम्हाला शंभर टक्के काम भेटेल.
लवकर येईल. हं. हं. प्रायव्हेट लॅबमध्ये काम आहे.
आत्ताच मी एक चार दिवस झाले सर की पुण्याला मी चार विद्यार्थी पाठवले सर.
हं.
राहणं फ्री आहे आणि वीस हजार रुपये सर त्यांना पेमेंट आहे, वीस हजार रुपये पेमेंट.
हो. राहणं फ्री, वीस हजार पेमेंट. त्यांचं करिअर जवळपास चांगल्या सुवर्ण संधी मिळाली त्यांना.
हां, हो हो, सुवर्णसंधी आणि गरीब होतकरू विद्यार्थी आम्ही पाठवतात सर.
हं.
या कॉलेजच्या माध्यमातून म्हणा किंवा ह्या विद्यार्थ्यांच्या भेटीगाठीसाठी तुम्ही विविध ठिकाणी महाराष्ट्रामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये फिरत असाल, तर फिरताना तुम्हाला काय अनुभव आला शिक्षण क्षेत्रामध्ये की कोर्सेसबद्दल किंवा ज्या ठिकाणी बाहेर तुम्ही व्हिजिट करता त्यावेळेस एखाद्या सेमिनारला किंवा ट्रेनिंगला?
सर, ॲक्च्युली कसं आहे की गरीब विद्यार्थ्यासाठी ही सुवर्णसंधी आहे सर.
हं. हां.
आणि आजकाल तुम्ही बघत असाल की शासकीय नोकऱ्या खूप कमी झालेल्या आहेत.
कमी झालेले आहेत सर, बरोबर.
हो, त्याच्यामुळं एवढी सुवर्णसंधी आहे की नको ते पाच वर्ष नको ते पाच वर्ष शिकाय, कमवा, लवकर शिकाय.
हं. हं. हां, हां. बरोबर आहे ना.
हां.
कमवा लवकर शिका. कमवा शिकणं सध्या गरज आहे आणि वेळ लागायला लागला आहे. ग्रॅज्युएशन झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन आर्टमधून झालं तरी पण जर हा टेक्निशियनचा कोर्स असेल, रक्तलघवी तपासणे किंवा डी एम एल टीचा, तर याचा फायदा नक्कीच विद्यार्थ्यांना होत असतो.
हो सर.
तर आपण या विविध कोर्सेसच्या माध्यमातून वि विद्यार्थ्यांना सवलती देत असतात. तर तुमच्या एखादी काही शिष्यवृत्तीची म्हणा किंवा एखाद्या विविध स्पर्धा परीक्षा किंवा जी ॲक्टिव्हिटी होत असतात त्याच्याबद्दल सांगा वर्षभरात किंवा कॉलेजतर्फे.
सर, आपण फक्त शिक्षणच नाही तर त्याच्यासोबत आपण विविध कार्यक्रम पण घेतात.
हां. हां.
जसं की रांगोळी स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, क्रिकेट असेल, खो खो असेल, मेमरी क्विज म्हणून असेल ते पण घेतात.
हां. हां. हां.
परत पोस्टर प्रेझेंटेशन असते असं.
हं.
आणि त्यांचं बक्षीस वितरण आपण डॉक्टरांच्या मार्फत देतात.
विविध म्हणजे गेस्ट बोलवून.
विविध गेस्ट, तसं अंबाजोगाईमध्ये जेवढे काही प्रसिद्ध डॉक्टर आहेत प्रत्येकानं आपल्या इन्स्टिट्यूटला व्हिजिट दिलेली आहे सर.
हां. हं. डॉक्टर आहे.
हां.
तर विविध ॲक्टिव्हिटी कॉलेजसोबतच घेतल्या जातात आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घेतला जातो. तर ह्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत तर त्या कॉलेजच्या माध्यमातूनच होतात. आणि जर समज आपण सर कॉलेजचा वेळ जर विचारला तर कसा आहे वेळेचं?
सर, ॲक्च्युली दहा ते चार वाजेपर्यंत वेळ आहे सर.
दहा ते चार वाजेपर्यंत वेळ आहे.
हां हां. त्याच्यामध्ये थेरी प्रॅक्टिकल दोन्ही पण शिकवलं जातं.
थिअरी आणि प्रॅक्टिकल.
हां.
दिवसभराच्या पॅटर्नमध्ये कसं आहे, ब्रेक किंवा इंटरव्ह्यू?
ब्रेक असतो ना सर, त्याच्यामध्ये एक तास ब्रेक असतो त्यांना.
आणि जर समजा विद्यार्थ्यांना बाहेर गावाहून यायचं आहे खेड्यामधून, तर त्याला आपल्या ह्याच्यामुळं बसचा पास मिळतो का? हां, मिळतं ना?
बोनाफाईड भेटतो त्याला. हा पास.
कारण का बाहेरून येणाऱ्या विद्यार्थ्यांना पासची आवश्यकता असते.
हो, महाराष्ट्र शासनाचा आपला पूर्ण कोर्सेस आहेत सर, त्याच्यामुळं काहीच अडचण नाही विद्यार्थ्याला.
हां, पास मिळतो. ठीक आहे सर. तर आता सरांनी जे आपल्याला सांगितलं की पास आणि विविध ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात, जरी कुणाची जर समजा वैयक्तिक अडचण असेल तर आपण सरांचा नंबर देणार आहोत किंवा तुम्ही व्हिडिओवर कमेंट करून विचारू शकतात. आणि जर प्रत्यक्ष भेटण्याची इच्छा असेल तर आपण अंबाजोगाईमध्ये येऊन ह्या पॉम्पलेटचा आपण नंबर घेऊन सरांना संपर्क साधून अडचणी सोडवू शकतात. सरांनी आपल्याला मुलाखतीला वेळ दिली आपल्या ए एस न्यूज चॅनलला, त्यामुळं सरांचे खास आभार आणि विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं अशा आपल्या चॅनलतर्फे त्यांना शुभेच्छा. सर, खूप खूप धन्यवाद.
धन धन्यवाद सर, धन्यवाद.
रेणुका डी एम एल टी कॉलेजमध्ये हे एक प्रॅक्टिकलसाठी प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी ही लॅब आहे आणि ह्या लॅबबद्दल ते सर आपल्याला माहिती सांगणार आहेत. सर सांगा.
अ, हे बायोकेमिस्ट्री अनालायझर आहे.
हां
याच्यामध्ये L F T, K F T, sugar असेल आपलं, एल एफ टीमध्ये लिव्हर फंक्शनचे जे टोटल टेस्ट आहेत किंवा चरबीच्या ज्याला की आपण लिपिड प्रोफाईल म्हणतो, पूर्णपणे तपासणी याच्यामध्ये होते.
हां हां हां
हे बायोकेमिस्ट्री अनालायझर आहे.
हां
त्यानंतर <clears throat> ह्या पिपेट्स आहेत, ज्याने की आपली प्रोसेस जे करायची रेजंटचे व्हॅल्यू ते याच याने घेतात.
हां हां ओके.
त्यानंतर इथं कॉम्प्युटर आहे आपलं, की रिपोर्टिंग वगैरे जे असते त्याचं पण शिकवलं जाते विद्यार्थ्यांना.
हां ठीक आहे.
हे प्रिंटर आहे. याच्यानंतर हे सेंट्रिफ्यूज मशीन आहे. याच्यामध्ये आपलं ब्लड आणि सिरम सेपरेट करायचं काम या मशीनमध्ये केलं जातं.
ओके.
त्यानंतर हे मायक्रोस्कोपी आहे. मायक्रोस्कोप म्हणजे जे की डोळ्यांना दिसत नाहीत ऑर्गॅनिझम.
दोन दिवसात येतात का? हां, दोन आहेत ना ते?
हा, दोन आहेत, एक मॅन्युअल आहे आणि इलेक्ट्रिक आहे.
हे इलेक्ट्रिक आहे का हे?
याच्यामध्ये हां, आणि ला याच्यामध्ये आपल्या की डोळ्यांना जे ऑर्गॅनिझम दिसत नाहीत, मायक्रो ऑर्गॅनिझम, त्याच्यामध्ये बघितले जातं.
हो, बरोबर आहे. ठीक आहे.
त्यानंतर हे सेल सेल काउंटर आहे, ज्याला की हेमॅटॉलॉजी अनालायझर असे पण म्हणतात. याच्यामध्ये आपलं सी बी सीची टेस्ट असते, एच बी हां, पूर्णपणे सेल काउंट याच्यात होईल.
सेल मोजणे किंवा हां. ठीक आहे. आणि ह्या ह्या ब्लड सॅम्पलसाठी ते.
हे हे पण सेंट्रिफ्यूज मशीन आहे. हां, ह्या ट्यूब आहेत. हे ई डी टी ए नावाचे अँटीजन असते, ई डी टी ए ट्यूब याला म्हणतात. त्यानंतर हे फ्लोराईड ट्यूब आहे आणि हे प्लेन ट्यूब आहे. याच्यामध्ये पूर्णपणे ब्लड सॅम्पल कलेक्ट केले जातात.
हां, ठीक.
पोच दे ना अर्जुन. जरा असं दिसतं काहीतरी कर ना. हो, येतात ना. बिलकुल.